टवी गलज्जलप्रवाहपावितस्थले कलेवलम्ब्यलम्बितां भुजङ्गलुङ्गमालिकान्धमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकारचण्डताण्डवं तनोतु न शिव जटाकटाह सम्भ्रमभ्रमन्निलिम्बनिर्झरि विलोलवीचिवल्लरि विराजमानमूर्धनी भगद् धगद् थगज्ज्वलल्ललाटपट्टपामके किशोरचन्द्रशेखरे रतिः प्रतिक्षणम् महेन्द्र नन्दिनी विलास बन्धु बन्धुर सुरति कण्ठ सन्तति प्रमोद मान मानसे कृपा कटाक्ष धोरणि निरुद्ध दुर्धरापदि क्वचिद्धि कम्बरे मनो विनोद मे तु वस्तुनि जटा भुजङ्ग पिङ्गल ध्रुव प्रलिप्त दिग्व धूमुखे मदांद सिंधुर स्फुरत्व गुत्तरीय मेधुरे मनो विनोद मद्भुतं भूत भर्तरी ओम नम शिवाय कावड यात्रा म्हणजे फक्त शिव भक्तांची मिरवणूक नाही तर ती आपल्या सनातन धर्माच्या आध्यात्मिक परंपरेच प्रतीक आहे हिंदुत्वाचं प्रतीक आहे हा हिंदुत्वाचा जागर बघण्यासाठी त्याला हिंमत लागते धाडस लागते त्याला मोठं मन लागत आणि म्हणून हा इथं आल्यानंतर हिंदुत्वाचा जागर पाहायला मिळाला आणि म्हणून मी एवढंच सांगतो चल पडे है कांदे पे गंगा जल उठाय चल पड़े हैं कंधे पे गंगा जल उठाए भोले की भक्ति में सब कुछ भुलाए पैदल ही नापे मिलो की दूरी पैदल ही नापे मिलो की दूरी हर हर बम बम की गूंज है पूरी या महाराष्ट्र की या मराठवाड़े की या हिंगोली की या अपने सर्वांची या ठिकाणी सर्व काळजी चिंता मिटू दिया तुमच्या सर्वांच्या जीवनामध्ये चांगले दिवस सुखाचे समृद्धीचे आनंदाचे येऊ द्या हीच मी महादेवाकडे प्रार्थना करतो ईश्वराकडे प्रार्थना करतो